कराड उत्तर पाटणमध्येही मतदान यंत्रे तपासणीची मागणी. राष्ट्रवादीचे नेते बाळासाहेब पाटील आणि सत्यजित पाटणकरांनी भरले पैसे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील मतदान यंत्रांच्या तपासणीसाठी आमदार शशिकांत शिंदे यांनी पैसे भरले आहेत. यानंतर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार माजी आमदार बाळासाहेब पाटील तसेच पाटण विधानसभा मतदारसंघातील उमेदवार सत्यजित पाटणकर यांनीही निवडणूक शाखेकडे पैसे भरून मतदान यंत्रे तपासणीची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून आमदार शशिकांत शिंदे यांनी यापूर्वीच मतदान यंत्रांच्या तपासणीसाठी सुमारे 6,50,000 रुपये जिल्हा निवडणूक शाखेकडे भरले आहेत. तसेच कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार बाळासाहेब पाटील यांनी 4,72,000 रुपये आणि पाटण विधानसभा मतदारसंघातील उमेदवार सत्यजित पाटणकर यांनी 1,41,600 रुपये निवडणूक शाखेकडे भरले आहेत. बाळासाहेबांना 10 मतदान केंद्रांवरील तर पाटणकरांना स्वतःच्या मतदारसंघातील कोणत्याही 3 मतदान केंद्रांवरील ईव्हीएम तसेच ईव्हीपॅट मशीन तपासणीची मागणी करता येणार आहे. मतदान यंत्रे तपासणीची मुदत संपली आहे. जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघांपैकी कोरेगाव, कराड उत्तर आणि पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये पराभूत झालेल्या तीनही उमेदवारांनी मतदान यंत्रे तपासणीची मागणी केली असून त्यांच्या या मागणीचा प्रस्ताव राज्य निवडणूक आयोगाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालयामध्ये सादर करण्यात आला आहे. निवडणूक मतदान यंत्रे तपासणीबाबत भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड बेल या कंपनीस कळवले जाणार आहे. यानंतर मतदान यंत्रे तपासणीचा कार्यक्रम लावला जाणार आहे. संबंधितांना त्यांची पूर्वकल्पना देण्यात येणार आहे. मतदान यंत्रे तपासणीमध्ये ईव्हीएम मशीनमधील मेमरी चिप आणि व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या पडताळून पाहिल्या जाणार आहेत. जिल्हा प्रशासनाने मतमोजणीनंतर मतदान यंत्रे सुरक्षित ठेवली असून व्हीव्हीपॅटही जतन केली आहेत. आक्षेप येण्याची शक्यता गृहीत धरून निवडणूक आयोगाच्या निदर्शनानुसार प्रशासनाकडून मतदान यंत्रांची काळजी घेतली जात आहे. सर्व विधानसभा मतदारसंघातील मतदान यंत्रे साताऱ्यातील जुन्या MIDC गोडाऊनला मतदारसंघनिहाय जमा करण्यात आलेली आहेत.